नमस्कार, मी Jyoti Nanaware तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. <clears throat> तर बघा, ओवी झोपली आहे. माझी टिकल्या ठेवत नाही माझ्या कपाळाला, बघा कुंकू आहे फक्त काढती आणि स्वतःच्या कपाळाला लावती. तर मी काय बनवते बघायचं तुम्हाला. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे बनवलेत मी. हे पाहिलं, हे बघा, असले असल्या <laughs> म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनच्या आम्ही शंकरपाळ्या केल्या. शंकरपाळ्या म्हणजे शंकरपाळ्या नाही, मैदा होतो थोडा शिल्लक आणि माई म्हणे शंकरपाळ्या नको म्हणून मग फक्त त्यात ओवा टाकला आहे आणि मीठ टाकलं आणि त्याच्या केल्यात खारे शंकरपाळ्या. आणि त्याला पण वेगवेगळ्या वेगवेगळ्या बघा, काय काय असल्या, काय काय तसल्या, <laughs> किती वेगवेगळ्या वेगवेगळ्या डिझाईनचे बनवलेत. क्रीम गोल, छोटे छोटे क्रीम गोल, म्हणजे वेगवेगळ्या दिसल्यावर खातात पोरी आवडीने. तेच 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 खाऊन पण ना. तर बघा कशा वाटल्या. ओवी झोपले बघा पांघरून घेऊन, थंडी वाजते, माई खेळते बाहेर. झाले आता थोडा राहिलं तळायच्या, थोडं करायचं पटकन. मीठ कमी पडले त्याला, कळलं का? तर मग कशा वाटल्या शंकरपाळ्या आमच्या, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी घेते बाकीच्या बनवून, नंतर ओवी उठली की सगळं राहील. तर मग बाय बाय.